मित्र हो, आपल्या मायबाप सरकारनं अतिशय पुण्यकर्म कमावलेलं आहे. आजवर जी गाय केवळ गोमाता म्हणून ओळखली जात होती त्या गायीला आपल्या मायबाप सरकारनं राज्य मातेचा दर्जा प्रदान केलेला आहे. या राज्यमातेचा दर्जा या गायीला मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावरती काय परिणाम होणार आहे? बरं, या निर्णयामुळे त्या गोमातेच्या जीवनामध्ये काही, जीवनमानामध्ये काही बदल होणार आहेत का? का सरकारचं आरोग्य शेवटच्या घटका, सरकारचं आयुष्य शेवटच्या घटकावरती आलेलं होतं म्हणून पुण्यकर्म काहीतरी गाठीशी असावं जाता जाता, म्हणून तर हा निर्णय गायीला राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला गेला नाही ना? या प्रश्नांची उकल आपण आज करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, स्वामी विवेकानंद ध्यान धारणेमध्ये बसलेले असतात आणि बाहेरचा साधू आतमध्ये महाराजांना येऊन सांगतो, महाराज एका गोसंस्थेची माणसं आपल्याकडे आलेली आहेत. त्यावेळी महाराज म्हणतात येऊ दे त्यांना आतमध्ये. आणि स्वामी विवेकानंदाकडे एक गोसंस्थेचा पालन करणारी, गायीचं पालन करणारा जी काही मंडळी आहेत ती एक देणगीचं बुक घेऊन आलेली असतात. त्यांना वाटत असतं की हे भगवे वस्त्रधारी आणि धार्मिक, अत्यंत कट्टर धार्मिक असलेले स्वामी विवेकानंद यांच्याकडे आपल्याला गायी सांभाळण्याकरता, गायीचं पोषण करण्याकरता आपल्याला चांगली देणगी मिळेल असं मनामध्ये संकल्प म्हणजे इच्छा धरून ते आलेले असतात. आणि स्वामी विवेकानंद त्यांना विचारतात, का हो, काय म्हणताय? ते म्हणले, नाही महाराज, आम्ही तुमच्याकडे गायींच्या पालनासाठी काही देणगी मागण्याकरता आलो. तर स्वामी विवेकानंद त्यांना विचारतात, का हो, तुमची ही जी गोपालन संस्था आहे हे सोडून दुसरं काही काम करते का? ते म्हणतात, नाही महाराज, गाय ही गाय सांभाळण्यापेक्षा आम्ही गायीच्या मातेचा पालन पोषण करण्यापेक्षा वेगळं कोणतंही काम करत नाही आहोत. यावर स्वामी विवेकानंद विचारतात, अरे त्यांना म्हणतात, अरे देशामध्ये एवढा दुष्काळ पडलेला आहे, माणसं अन्न अन्न करून मरतायत, त्यांच्यासाठी तुमची ही संस्था काही काम करते का? तर ते म्हणतात, तो तात्काळ तो देणगी मागायला आलेला व्यक्ती महाराजांना म्हणतो, महाराज ती माणसं आपल्या कर्माची फळं भोगत असतात. यावर महाराज त्याला विचार म्हणतात, अरे मग ह्या गायी सुद्धा त्यांच्या कर्माचीच फळं भोगतील ना, त्यांच्यासाठी तुम्हाला कष्ट घेण्याची काय गरज आहे?
यावर तो व्यक्ती स्वामी विवेकानंदांना बोलतो, तो म्हणतो ही आपली गोमाता आहे आणि म्हणून तिचं पालन पोषण करणं, सांभाळण्याची जबाबदारी ही आपली आहे, म्हणून हे काम आपण करावंच लागेल. तेव्हा स्वामी विवेकानंद वर्गणी न देता बाहेर काढून देतात आणि एक वाक्य बोलून जातात. ते म्हणतात, शेवटी अशा अवलादी ह्या पशूंच्याच पोटी जन्माला येऊ शकतात. म्हणजे गाईला पशु म्हणणारे स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर हे सुद्धा विज्ञानवादी, स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं, विज्ञानवादी व्यक्तिमत्व. म्हणजे त्या विज्ञानवादी व्यक्तिमत्व असलेल्या या सावरकरांनी गाय हा पशु एक उपयुक्त असा पशु आहे असं विधान केलं. म्हणजे नव्हे त्यांनी लिहून ठेवलंय. ज्यांना ज्यांना सत्यता पडताळायची त्यांनी आपण या गोष्टी पडताळून पाहू शकता. गाय ही एक पशु आहे, उपयुक्त पशु आहे. हे जर ही मोठी समजली जाणारी एक संत आणि दुसरे हिंदुत्वाचे प्रखर एकनिष्ठ असलेले हिंदुत्वाचे प्रणेते ज्यांना म्हणता येईल असे स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणत असतील, आणि आज आपलं सरकार गाईला जर राज्यमातेचा दर्जा देत असेल तर खरोखर सरकारने खूप काही मोठं पुण्यकर्म केलेलं आहे. कारण पुण्यकर्म एवढ्यासाठी केलेलं आहे, आजवर हा पुरोगामी महाराष्ट्र या पुरोगामी विचारानं शाहू फुले आंबेडकरांच्या ज्या विचारानं थोडासा विटाळलेला होता, बाधित झालेला होता, आता तो या गाईला राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळं कदाचित या महाराष्ट्र आता परमपवित्र आणि पुण्यवान झाला असेल. आणि यासाठी आपल्याला ह्या महाराष्ट्र पुण्यवान करण्यासाठीचं श्रेय म्हणजे ज्यांनी कार्य केलं असे सर्वात अग्रक्रमानं ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते devendrafadnavis, eknathshinde आणि स्वतःला पुरोगामी म्हणून मिरवणारे ajitpawar यांचं आपल्याला अभिनंदन करणं अनिवार्य ठरतं. मित्र हो, या निर्णयामुळे जर शेतकऱ्यांच्या तुम्ही शेतकऱ्यांचं जीवनामध्ये काय घेऊन आलेला आहात हा राज्यमातेचा दर्जा, उद्या शेतकऱ्यानं एक खाटी गाय, एक अनुत्पादक गाय म्हणून जर गाईला अन्न चारा जर दिला नाही, कमी दिला आणि दुभत्या जनावराला जर जास्त दिला तर राज्यमातेचा छळ केला म्हणून या शेतकऱ्यांवर खटले तर भरणार नाहीत ना?
अहो, जर ही गोमाता जर ही आपली जी राज्यमाता झालेली आहे, या राज्यमातेच्या पालन पोषणाची, खाट्या राज्यमातेच्या पालन पोषणाची, अनुत्पादक अशा त्या गोमातेची सांभाळ पालन पोषण शेतकऱ्यांनी का करावा? नाही करावा तर त्यांना काय करावं? म्हणून आता एकच गोष्ट आहे, शेतकऱ्यांकडं त्याला विकता येणार नाही. जर त्यानं कोणाला विकली आणि ती चुकून जर कुठे गेली तर तो सुद्धा दोषी ठरणार आहे का? आणि जर राज्य सरकारनं जर या शेतकऱ्यांना हे जर गोधन पशुपालन करायचं जर असेल शेतकऱ्यांना, तर सरकारनं गाई पाळण्यासाठीचा भत्ता शेतकऱ्यांना नक्की चालू करावाच लागेल. करावा कशाला, करावाच लागेल. आणि हे जे सरकार एकीकडे देतंय, कोण ते काय म्हणतो सन्मान योजना, याच्यामध्ये 5-6, 10-12 हजार देतंय राज्य सरकार आणि ते मिळून. आता लाडकी बहीण योजनेमध्ये दिलं जातंय. आणि जर दावणीचं एक खाटं जनावर जर वर्षात एका शेतकऱ्याला जर विकता नाही आलं ना, तर हे सरकार म्हणजे एका हाताने देतंय आणि दोन्ही हाताने काढून घेतंय, अशीच या शेतकऱ्याची गत होणार आहे. बरं, ह्या ज्या रस्त्यामध्ये बघा, राज्य रस्ते असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा शहरातले गल्लीबोळातले रस्ते असतील, आज गोमाता कुठेही मधल्या रस्त्यात पथारी मारून बसलेल्या असतात, फतकल मांडून बसलेल्या असतात. आता यापुढे आपल्याला त्यांना वळसा घेऊन जावं लागणार आहे. चुकून जर एखादी गोमाता जर गाडीचा धक्का लागून न जाणे काही जर झालं तर राज्यमातेचा प्राण घेतला म्हणून त्या गाडीवाल्यावर राज्यमातेचा खटला भरणार तर नाही ना? म्हणजे ह्या प्रश्नांची उत्तरं सरकारनं, या पुण्य कमावलेल्या सरकारकडून येणं निश्चितच अपेक्षित आहे. बरं ठीक आहे, हे का असे ना, परंतु हा जो निर्णय घेतलेला आहे तो ज्यांच्यासाठी घेतलाय, ज्या गोमातेसाठी घेतलाय, त्या गोमातेच्या जीवनामध्ये या निर्णयानं काही बदल होणार आहेत का? म्हणजे शहरामध्ये ज्या उकिरड्यावर पोट भरणाऱ्या ज्या गाई गोमाता फिरतात, प्लास्टिक खातात, कुठेतरी रस्त्यामध्ये पडलेले असतात, गटारामध्ये पडलेले असतात, या गोमातेंच्या जीवनात काही बदल होणार आहे का रस्त्यात बसलेल्या गोमातांचा? बरं, शेतकऱ्यांकडचे जी खाट्या गोमाता असतील, अनुत्पादक असतील, त्यांची सोय सरकार काय करणार आहे? आणि आणखीन एक या सरकारला करावं लागेल, ते म्हणजे काय, तर स्वामी विवेकानंदांनी फार मोठा अधिक्षेप केलेला आहे या गाईला, गोमातेला, राज्यमातेला पशु म्हटलं त्यांनी. हे पाप केलेलं आहे त्या स्वामी विवेकानंदांनी. आणि विशेष म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या साहित्यावर सुद्धा ज्यांनी हा गाय उपयुक्त पशु आहे म्हणून ज्या गायीची, राज्यमातेची, गोमातेची त्यांनी अवहेलना केली, त्यांच्यावर नक्कीच त्यांच्या साहित्यावर राज्य सरकारनं आता यापुढे बंदी घालावी. कारण राज्यामधला जो काही वर्ग आहे, तो या सावरकरांनी लिहिलेलं गाय हा उपयुक्त पशु आहे हे वाक्य तो वाचेल आणि यदाकदाचित तो तिला पशु म्हणेल. आता तिच्या शेणाला शेण म्हणायचं नाही, तिच्या मूत्राला गोमूत्र, पवित्र असं गोमूत्र त्यांना पंचगव्य म्हणायचं. आता शेण ते गोमूत्र आपण रोज प्राशन करून पवित्र होणं, आता महाराष्ट्र पवित्र होईल, कारण सरकार पवित्र झालेलं आहे आता. कारण या निर्णयानं सरकारनं फार मोठं पुण्यकर्म कमवलेलं आहे. राज्यामध्ये आता गायी राज्यमाता बनलेल्या आहेत. आता यापुढे सरकारच्या प्रकृतीवर या राज्यमातेमुळे काही सरकारला स्वास्थ्य लाभते आहे का हे पाहणं या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्या लक्षातच येईल. परंतु सरकारनं कमवलेलं पुण्यकर्म त्यांच्या कामी येवो आणि आम्ही त्यांच्या त्या सरकारच्या प्रकृती स्वास्थ्याची सदकामना करतो. याबद्दल आपल्याला काय वाटतं याविषयी आपलं मत नक्की व्यक्त करा. धन्यवाद.